रामकृष्ण हरी. मी हरिभक्तीपरायण विक्रांत महाराज शिंदे, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना ठाणे जिल्हा समन्वयक, त्याचप्रमाणे भागवत सामाजिक संस्था ह्याचा संस्थापक अध्यक्ष. आपणा सर्वांना एक आनंदाची बातमी देऊ इच्छितो की फेब्रुवारी दिनांक तेरा ते दिनांक सोळा या शुभपर्वणी काळामध्ये हरिभक्तपरायण ब्रह्ममूर्ती शांताराम महाराज जाधव, त्याचप्रमाणे आमच्या आईसाहेब व यांच्या आशीर्वादाने, त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण महर्षी राहुल महाराज तामाने यांच्या मार्गदर्शनाखाली मातृपितृ कृतज्ञता सोहळा हा आयोजित केलेला आहे. तर या सोहळ्याला आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित व्हावं. आणि दुग्ध शर्करा योग म्हणजे असा आहे की या दिवशी जगद्गुरू तुकोबाराय यांचे वंशज स्वतः जगद्गुरू तुकोबारायांच्या पादुका घेऊन त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्या पादुकांची भव्य अशी दिंडी सोहळा मिरवणूक होणार आहे. तर या सर्व पर्वणीचा आपण सर्वांनी खूप खूप आनंद घ्या, यामध्ये सहभागी व्हा, ही आपणा सर्वांना मनापासून विनंती करतो. रामकृष्ण हरी.